सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम. आपण पाहता R K Bhatkar YouTube channel. R K Bhatkar YouTube चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. असेच आमचे नवनवीन व्हिडिओ आवडल्यास आमच्या चॅनलला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पंचवीस डिसेंबर एकोणीसशे सत्तावीस रोजी मनुस्मृती या ग्रंथाचे जनसमुदायाच्या समक्ष जाहीररित्या दहन केले. दलित समाजाला मानसिक गुलामीतून मुक्त करण्यासाठी त्यांच्यामध्ये गुलामीच्या विरोधात संघर्षाची जिद्द निर्माण केली. त्यासाठी त्यांनी वीस मार्च एकोणीसशे सत्तावीस रोजी चवदार तळ्याचा सत्याग्रह केला. हा सत्याग्रह चवदार तळ्यातील पाणी पिण्यासाठी नव्हता. ज्या तलावात कुत्री, मांजरी, जनावरे पाणी पित होती त्यांना पाणी पिण्याची बंदी नव्हती, परंतु माणसाला पाणी पिण्याची बंदी होती. म्हणूनच मानवी हक्काची प्रतिष्ठा स्थापन करण्यासाठी चवदार तळ्याचा सत्याग्रह केला होता. दलित समाजाला अशा अनेक धार्मिक समस्यांना तोंड द्यावे लागत होते असे आंबेडकरांचे मत झाले होते. त्यामुळेच आंबेडकरांनी मनुस्मृती ग्रंथ जाळण्याचे ठरवले. तत्पूर्वी आधीच्या शतकात राष्ट्रपिता ज्योतिराव फुलेंनी जाळून टाकावा मनुग्रंथ असे म्हटले होते. त्यामुळे मनुस्मृतीविषयी जाणून घेणं फार महत्त्वाचं आहे. या ग्रंथामध्ये इतके वादग्रस्त नमुने होते की शेवटी बाबासाहेबांनी ठरवले मनुस्मृती हा ग्रंथ जाळायचा. चला तर मग बघूया ते नमुने कोणते होते. ज्या माणुसकीच्या शत्रूने म्हणजे मनूने, ती व्यक्ती असो, संस्था असो, मठ असो, ब्राह्मण किंवा क्षत्रिय असो, जी घाण पसरवली, ज्या नीच प्रवृत्तीने पंच्याऐंशी टक्के स्त्री शूद्रांना जनावरांपेक्षा हीन वागणूक दिली, उच्च प्रतीची गुणवत्ता असतानाही शूद्रांना संपत्ती जमा करण्याचा अधिकार नाही, संडासला बसतानाही ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्रांनी वेगवेगळ्या दिशांना तोंड करून बसावे, ब्राह्मणाचे नाव मंगलवाचक तर शूद्राचे नाव किळसवाने ठेवावे, स्त्री शूद्रांनी शिक्षण घेणे हा गुन्हा आहे, स्त्रियांना कधीही स्वातंत्र्य देऊ नये, असल्या गलिच्छ विचारांची पोतडी म्हणजे मनुस्मृती. काय आहे मनुस्मृती ते पाहूया आपण. पहिलं म्हणजे व्याभिचार हा स्त्रियांचा स्वभाव आहे. दुसरं म्हणजे लग्नात वधूचे दान केले जाते, त्यामुळे ती पतीच्या मालकीची वस्तू असते हे तिने कायम ध्यानात ठेवावे. तिसरं म्हणजे पती सदाचार शून्य असो, तो दुसऱ्या बाईवर प्रेम करीत असो, विद्येने तो गुणशून्य असो, तो कसाही असला तरी पत्नीने त्याची देवाप्रमाणे सतत सेवा करावी. थ म्हणजे स्त्रिया सुंदर रूप पाहत नाहीत, त्यांना यौनादी वयाबद्दल आदर नसतो. पुरुष सुरूप की कुरूप कसाही असला तरी तो पुरुष आहे एवढ्याच कारणाने त्याचा भोग घेतात.
पाचवं म्हणजे पुरुषाला पाहिल्याबरोबर संभोगाविषयी अभिलाषा उत्पन्न होणे हा स्त्रीचा स्वभाव असतो. त्या चंचल असतात, त्या स्वभावात स्नेहशून्य असतात. आणि सहावं म्हणजे नवऱ्याने बायको सोडली किंवा विकली तरी त्याची मालकी कायम राहते. यामधील काही मुद्दे असे होते की ज्याचा बापट शास्त्रींनी मराठीमध्ये पुढे अनुवाद दिला आहे. पहिलं म्हणजे सहज शृंगार चेष्टेने मोहित करून पुरुषास दूषित करणे हा स्त्रियांचा स्वभावच आहे. यास्तव ज्ञानी पुरुष स्त्रियांविषयी कधी बेसावध राहत नाही. दुसरं म्हणजे माता, बहीण व कन्या यांच्याबरोबरही पुरुषाने एकांतात बसू नये. तिसरं म्हणजे ज्यांना फक्त मुलीच झालेल्या असतील त्यांच्या मुलीशी लग्न करू नयेत. चौथं म्हणजे जिला भाऊ नसतील तिच्याशी शहाण्याने विवाह करू नये. पाचवं म्हणजे ज्या कुळामध्ये पिता पतीद्वारा स्त्रियांची पूजा होत असते तेथील देवता प्रसन्न होतात. सहावं म्हणजे नवऱ्याने बायकोसोबत एका ताटात जेवण करू नये, तसेच पत्नीला जेवताना शिंकताना जांभई देताना पाहू नये. आता स्त्रियांचे धर्म सांगतो ते ऐका. बाल्यावस्थेत मुलीने, तरुण स्त्रीने किंवा वृद्ध बाईनेही घरातील लहानसे कार्यही स्वतंत्रपणे करू नये. त्यानंतर स्त्रियांनी कधीही स्वातंत्र्य होऊ नये. त्यानंतर पिता, पती, पुत्र यांच्या वेगळी राहणारी स्त्री दृष्ट झाल्यास आपल्या दोन्ही कुळास निंद्य करते. त्यानंतर आहे पती जरी विरुद्ध असला तरी स्त्रीने प्रसन्न मुद्रेने असावे, गृहकर्मामध्ये दक्ष घेऊन राहावे, घरातील सर्व भांडी तिने घासून पुसून स्वच्छ ठेवावीत. त्यानंतर आहे लग्नात वधूचे दान केले जाते, त्यामुळे ती पतीच्या मालकीची वस्तू आहे हे तिने कायम ध्यानात ठेवावे. त्यानंतरचा मुद्दा आहे पती सदाचार शून्य असो, तो दुसऱ्या बाईवर प्रेम करीत असो, विद्येने तो गुणशून्य असो, तो कसाही असला तरी पत्नीने त्याची देवाप्रमाणे सतत सेवा करावी. त्यानंतरचा मुद्दा आहे पतीची सेवा हेच पत्नीचे व्रत होय, तिचा यज्ञ होय, त्याच्या आज्ञेत राहणे हाच तिचा स्वर्ग होय. त्यानंतर आहे स्त्रियांनी पहिला पती वारला तर कधीही दुसरा नवरा करू नये. त्यानंतर आहे स्त्री धर्माप्रमाणे मन, वाणी, देह यांच्याद्वारे जी आपली पतीची कायम सेवा करते तिलाच स्वर्ग मिळतो. त्यानंतर आहे पहिली पत्नी वारली तर तिचे दहन करून पतीने दुसरे लग्न करावे. त्यानंतर आहे पिता, पती, आप्त यांनी स्त्रियां सर्वदा आपल्या अधीन ठेवावे. सामान्य विषयांमध्ये त्या आसक्त झाल्यास त्यास आपल्याला वश करून घ्यावे. त्यानंतर विवाहाच्या पूर्वी पित्याने, त्यानंतर पतीने, म्हातारपणी पुत्राने तिचे रक्षण करावे. सारांश, कोणतीही स्त्री स्वातंत्र्यास पात्र नाही, योग्य नाही. त्यानंतर स्त्रीसाठी मद्यपान, दुर्जन समागम, पतीपासून दूर राहणे, इकडे तिकडे भटकणे, अयोग्य वेळी निजणे, दुसऱ्याच्या घरी राहणे हे सहा व्याभिचार दोष होत. याप्रमाणे हे वादग्रस्त नमुने त्या ग्रंथामध्ये लिहिले गेलेले होते. म्हणून पंचवीस डिसेंबर एकोणीसशे सत्तावीस ला पहिल्यांदा भारतीय राज्यघटनेच्या तेराव्या कलमाद्वारे दुसऱ्यांदा आणि बौद्ध धर्म स्वीकारून तिसऱ्यांदा भारतरत्न बाबासाहेबांनी मनुस्मृती जाळली. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा.